नमस्कार, मी प्रेरणा, तुमचं या आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी डाळ पालक बनवली आहे. तर ही डाळ पालक बघा अतिशय सुंदर झाली आहे, कलर पण अतिशय सुंदर आला आहे आणि चवही अतिशय सुंदर आहे. तर ही कशी बनवायची ते आज मी तुम्हाला सांगते. डाळ पालक बनवण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आधी सर्वात आधी मी तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी ना मी इथे एक जुडी पालक घेतला, छान स्वच्छ धुवून साफ करून घेतला आहे आणि एक वाटी तुरीची डाळ आणि त्याच्यात दोन टेबलस्पून चणा डाळ टाकली आहे आणि डाळ स्वच्छ धुवून भिजत घातली मी. त्याच्यानंतर मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तीन चार हिरव्या मिरच्या कमी तिखटवाल्या, आले लसूण पेस्ट, कोथिंबीर, एक मोठा टोमॅटो आणि मसाल्यांमध्ये तीन मोठे चमचे घरगुती मसाला, धना पावडर एक चमचा, जिरा पावडर एक चमचा, हळद एक चमचा, सांबार मसाला एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि कसुरी मेथी एक चमचा. तर आता आपण डाळ बनवायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये छोटे चार चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे मी, म्हणजे मोठे दोन चमचे घातले तरी चालेल. तर आता हे चांगलं गरम होऊ द्या. तेल आणि तूप व्यवस्थित गरम झालं आहे तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा राई घातली, जी आपली मोहरी असते ती मोहरी छान तडतडली की ह्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा जिरा घालून घेते. हे पहा, जिरं पण छान आपलं फुलून आलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला ज्या हिरव्या मिरच्या आपण कापून घेतल्या आहेत त्या घालून घेते आणि थोडासा कढीपत्ता. हे पहिल्यांदा घालून थोडंसं भाजून घ्यायचं, जेणेकरून मिरचीचा जो कच्चट वास आहे तो निघून जाईल. आणि आता आला लसूण क्रश करून घेतला आहे मी, असं ठेचून. आलं आणि लसूण ठेचून घातल्यामुळे त्याची चव अजून छान येते. तर आता हे आपलं आलं लसूण व्यवस्थित भाजून झालं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. हे बघा, लालसर आला आहे कलर त्याला. त्या स्टेजला आपण आता कांदा घालून घेऊया, बारीक कापून घेतलेला आहे तो. आता जी पालकची जुडी होती ती व्यवस्थित मी धुवून थोडंसं पाण्यातून काढली आणि बारीक चिरून घेतलं आहे मी ते ते साईडला ठेवलं आहे, ते घालताना तुम्हाला मी दाखवेन. आता ह्याच्यामध्ये कांदा घालते.
एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हा पण व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. फोडणी जर आपली व्यवस्थित झाली ना तर आपली डाळ पालक अतिशय सुरेख होते. हे बघा, आता हे व्यवस्थित आपण थोडा वेळ झाकून ठेवूया एक दोन तीन मिनिटासाठी, जेणेकरून कांदा आपला चांगला भाजला जाईल. तर दोन तीन मिनिटांनी मी हे झाकण उघडलं आहे, तर कांदा आपला व्यवस्थित लाल झाला आहे. हे बघा, जास्त पण करपवायचा नाही. तर आता आपण याच्यामध्ये एक मोठा उभा कापलेला टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो पण व्यवस्थित परतून घ्यायचा छानपैकी अगदी. थोडंसं टोमॅटो भाजण्यासाठी थोडंसं मीठ घालते मी, जेणेकरून टोमॅटो पटकन भाजला जाईल. आता टोमॅटो पण व्यवस्थित मी परतून घेतला आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी हे सगळे सुके मसाले जे मी तुम्हाला सांगितले होते ते मी घालून घेतलेत आणि ह्या फोडणीमध्ये हे सर्व मसाले व्यवस्थित अगदी परतून घ्यायचेत. आता ह्या फोडणीमध्ये मी थोडंसं कोमट केलेलं पाणी घालून घेते. थोडंसं अगदी अर्धा पेला पाणी टाकायचं, त्याच्यामुळे सगळ्या मसाल्यांचे फ्लेवर फोडणीत उतरतील आणि कांदा टोमॅटो पण व्यवस्थित भाजून येईल. तर बघा, आपली फोडणी पण करपणार नाही. आता मसाले, टोमॅटो, कांदा सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. तर आता याच्यावर मी परत एकदा झाकण ठेवून एक दोन मिनटासाठी व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर बघा, आपले सगळे मसाले एकदम मिळून आले आहेत, टोमॅटो पण नरम झाला आहे. तर आता आपण याच्यामध्ये पालक घालून घेऊया, जो मी अगदी बारीक चिरून घेतला आहे. हे बघा, असा बारीक चिरून घालायचा पालक, मग व्यवस्थित शिजतो तो. पालक घालून घेतला. आता जी मी डाळ भिजवली होती ती घालून घेते. एक तास भिजवून घ्यायची, त्याच्यामुळे आपल्याला ॲसिडिटी पण होणार नाही. स्वच्छ पहिल्यांदा धुवून घ्यायची डाळ. या डाळीमध्ये एक दोन चमचा चणा डाळ पण आहे. आता हे सर्व व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेते. आता आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. तर मी ना आता ह्याच्यामध्ये कोमट पाणी घालून घेते, जे डाळीबरोबर जेवढं लागेल तेवढं घालून घेतलं आहे मी. हे बघा, जेणेकरून कुकर लावल्यावर ते कमी पडलं नाही पाहिजे आणि आपली डाळ करपली गेली नाही पाहिजे, म्हणून अजून थोडंसं पाणी घालते मी ह्याच्यामध्ये.
कमी वाटते थोडं मला पाणी, बघा. आता व्यवस्थित ढवळून घेते आणि आता आपण कुकरचं झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेऊयात. दोन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित आपली डाळ शिजून येते. कुकरवर पण डिपेंड आहे की किती शिट्ट्यांमध्ये शिजून येतं. जसा तुमचा कुकर आहे तशा तुम्ही शिट्ट्या घ्या. तर आता आपली एक पहिली शिट्टी झाली आहे. तर आता मी लगेच दुसरी पण करून घेते. दुसरी पण झाली आहे शिट्टी. आता कुकर उघडून बघूयात. तर बघा आपली डाळ मस्त मऊ मऊ शिजली आहे. बघा किती छान आणि सुंदर दिसते आहे. वाव, ही डाळ तुम्ही चपाती भाकरीसोबत पण खाऊ शकता. आता वरून थोडी कोथिंबीर घालून घेते मी. आणि तुम्हाला कितपत पातळ पाहिजे तेवढं पाणी घालून घ्या. हे पण पाणी मी टाकलं आहे ते कोमटच पाणी आहे. मला अजून थोडं पाणी कमी वाटतंय, आम्हाला ही भाताबरोबर खायची आहे, तर मी अजून थोडं पाणी घालते. ह्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ पण कमी आहे, तर थोडंसं मी याच्यामध्ये आता मीठ पण घालून घेते. परत आता मी गॅस चालू करून घेतला आहे, कारण आपल्याला एक फायनली उकळी घ्यायची आहे. कारण कोथिंबीर घातली, मीठ घातली, पाणी घातले, तर थोडंफार आपल्याला उकळी घ्यावी लागेल. तर फायनली आपली डाळ रेडी आहे. परत एकदा ढवळून घेते. तर आता ना मी तुम्हाला माझी डाळ तयार झाली आहे. तर आज मी जेवायला अजून काय वेगळं केलं आहे ते तुम्हाला ताट वाढून दाखवत आहे. तर चला आपण बघूयात. तर ही डाळ आपली जवळजवळ झाली आहे. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर आता आपली ही डाळ झाली. तर मी आता इथे गॅस बंद करते. चला तर मग मी आता जेवण वाढायला घेते. बघूयात काय काय आहे आपल्या जेवणामध्ये. इथे मी रात्रीला ना पनीर मसाला बनवला होता, तर तो पनीर मसाला थोडासा होता तर तो घेतला आहे मी. आणि थोडीशी ना पालकची भाजी बनवली, पालक थोडासा जास्त होता म्हणून थोडीशी डाळ टाकून भाजी बनवली मी पालकची. मस्त मऊ मऊ भात आणि गरम गरम भात. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये जी डाळ पालक बनवली ती डाळ वाढून घेऊयात. बघा किती सुंदर दिसते.
भातावर पण थोडीशी वाढून घेते मी. आज काय चपाती नाही बनवली, डाळ आज फक्त डाळ पालक भातासोबतच खायचं आहे. तर थोडासा टोमॅटो कापून घेतला आहे, एक पापड तळून घेतला आहे आणि एक आवळा जो खारामध्ये भिजवलेला आहे तो आवळा. तर आज असा आमचा जेवणाचा मेनू आहे. तर सर्वांनी या जेवायला. परत भेटूया एका सुंदर आणि नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.